नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे, आपल्या सोबत आहेत पद्मश्री ॲडव्होकेट Ujjwal Nikam. निकम साहेब नमस्कार. तुम्हाला एकदम वेगळ्या रूपामध्ये आम्ही आता पाहतो आहोत. आतापर्यंत आपली भूमिका वेगळी होती, ही नवी भूमिका वठवायला कसं काय जमतंय?
नाही, वठवण्याचा प्रश्न येत नाहीये, कारण जे तुमच्यात नॅचरल आहे ते बाहेर येणार, मग ती वकील व्यवसाय असो का राजनीती असो. हा, पण ही गोष्ट खरी आहे की आता माझ्या बोलण्याला लगाम येतील. काय बोलावं काय बोलू नये हे जसं आमच्या उलट तपासणीचं महत्वाचं तत्व असतं, तसं थोड्याफार प्रमाणात ते आता राजकारणात देखील येणार. परंतु मूलतः विषय असा आहे की राजकारण हे काही वाईट नसतं. राजकारणात काही लोक ते राजकारण वाईट आहे असा ग्रह होतो, काही लोकांच्या वागणुकीमुळे होतो, काही लोकांच्या कृत्यामुळे होतो.
आता उलट तपासणीची भूमिका आम्ही घ्यायची का निकम साहेबांची?
घेऊन तर बघा.
अगदी अगदी. मला पटकन या निमित्तानं पुढे
खरा मग Ujjwal Nikam त्या पूर्वीच्या रोलमध्ये येईल.
मला मला एक माहिती अशी मिळाली की निकम साहेब जळगावातून प्रयत्न करत होते, त्यांना मुंबईमधल्या एका मतदारसंघात सेट केलं गेलं.
हे बघा, लक्षात घ्या, हे पहिलाच प्रश्न तुमचा चुकीचा आहे. मी जळगावतून प्रयत्न करत होतो तर पूर्ण हास्यास्पद, किंबहुना मुंबईहून मी माझी जशी इच्छा होती हेही हास्यास्पद आहे. मी कुठेही लोकसभेकरता प्रयत्न करत नव्हतो, विधानसभेचा प्रयत्न केला नाही. उलट पक्षी पाच वर्षापूर्वी देखील एका राष्ट्रीय पक्षाने मला विचारणा केली होती, काही आणखी एक दोन लोकांनी, दोन राष्ट्रीय पक्ष, मग त्यावेळेला मी नकार दिला होता.
या स्थितीमध्ये आत्ताची उमेदवारी कशी मिळाली त्याचा जरा आम्हाला प्रवास ऐकायलाही आवडेल.
नाही, लक्षात घ्या, उमेदवारी कशी मिळाली, कोणी दिली, हे प्रश्न फार महत्वाचे ठरत नाहीत. उमेदवारी आता मला मिळाली आहे, तीही भाजपकडनं मिळाली आहे, तीही Modi सरकारची गॅरंटी आहे की कारभार चांगला चालवणार आहेत, प्रत्येक येथील देशातील नागरिकांना एक सुरक्षिततेचा, एक सर्वधर्मभावाचा आणि त्याचप्रमाणे सामान्य माणसाचं जीवन कशा रीतीने सुलभ चांगलं करता येईल असं ध्येय धोरण असलेला हा भाजपचा अजेंडा आहे. आणि म्हणून विशेषतः मी फौजदारी क्षेत्रात वकिली असल्यामुळे मला जे काही भावलं असेल संपूर्ण ह्याच्यात तर देशाची सुरक्षितता, आणि आज आपल्या देशाचं जे स्थान आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेलेलं आहे ते फार महत्वाचं आहे.
पण ज्या मतदारसंघामध्ये मुसलमानांची संख्या, बौद्ध आणि इतर लोकांची संख्या ही हिंदूंपेक्षा एकत्रितरित्या जास्त असते, तिथे मुद्दे काय आहेत निकम यांच्याकडे?
तुम्ही परत धर्म, जात ही गणित कशा करत आणताय? मला हे कळत नाही की नाही माझे विरोधक करू द्या, विरोधक बघा ते बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतील विरोधक.
ते तुमच्या विरोधकांकडून हे मुद्दे येत आहेत.
मला चार दिवस राजकारणात येऊन झाले तर कसाब नव्हता झाला, कसाब जिवंत नव्हता, निकमांना ते कसाब हे केलेलं आहे, अशा तऱ्हेची जी खोटी चित्र रंगवली जातात ना, हे अतिशय वेडेपणाचं लक्षण आहे. काय म्हणायचं याला? अरे एका तर म्हणजे मला हे कळत नाही, ज्यांना राजकारणातला ठ का ठ कळत नाही त्यांना त्यांनी आरोप करावा आणि म्हणे मुंबईवरचा हल्ला कसाब हे नाटक होतं, कसाब आलेला नव्हता, हे कोण आला होतं मग कसाबचं भूत? म्हणजे अशा तऱ्हेचे प्रश्न उपस्थित करून काही लोक निष्कारण असं हे करत असतात, समाजातली शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला एक मी अभिवचन देतो की माझ्याकडून अशा रीतीने कुठलंही कृत्य होणार नाही.
एक एक किस्सा असाही जोडला जातो आता तुमच्या नावासमोर, तो म्हणजे ती कसाब बिर्याणी नव्हती, ती निकम बिर्याणी होती म्हणे.
तुम्ही काही समजा ना, तुम्ही काही समजा, निकम बिर्याणी समजा, कसाब बिर्याणी समजा, मटन बिर्याणी समजा, चिकन बिर्याणी समजा, काही समजा. कारण आता असं आहे की दोन हजार आठ ची घटना आहे, मी त्यावेळेला डंके की चोट पर सांगितलं होतं काय आहे काय नाही, आणि आता तुम्हाला ती आठवण यायला लागली का? भूक लागली असेल तर घरी जाऊन जेवा.
तुमच्या अंगात, तुमच्या एकूणच सुनावणीच्या दरम्यान, साक्षी तपासण्याच्या दरम्यान जो एक विटीनेस होता, शहाण एक विनोद होता, तो इथेही दिसतोय.
असलाच पाहिजे. जर तुम्ही विनोद जर ठेवला नाही आणि फक्त हा असं म्हणतो तो तसं म्हणतो, तुम्ही मला ऐकवीत राहिला आणि तुम्हाला वाटेल की मी त्यावर काही भाष्य करेल आणि त्याला काही उत्तर प्रतिटोला देईल, मला हे करायचं नाही. असा एक लक्षात घ्या, आपल्याला सकारात्मक दृष्टिकोनातून जर काम करायचं असेल ना तर ही नकारात्मक बाणगुळ टिकत येतातच, आपण किती लक्ष द्यायचं त्याच्यात. आणि म्हणून एक मी एक ठरवलं होतं की इतक्या वर्षानंतर मी इतके वर्ष सतत न्यायालयात गुन्हेगारांच्या विरुद्ध लढलो, गुन्हेगारांच्या विरुद्ध लढलो, मग देशाच्या सुरक्षिततेचे मुद्दे असतील, सामाजिक याच्यावरचे प्रश्न असतील, हे सगळ्या याच्यामध्ये मी लढत असताना मला एक गोष्ट जाणवली की सामान्य माणसाचा विश्वास Ujjwal Nikam या व्यक्तीवरती राहिला.
बिलकुल
सामान्य माणसाला ही खात्री झाली की आपल्याला न्याय मिळाला. अरे महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही जा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकांचे मोर्चे करून मागणी असतात.
बिलकुल
आता हे जे हे तुम्ही छापतात ना, तरी तुम्ही मला विचारतात विरोधक असे म्हणतात, विरोधक असे म्हणतात.
या खटल्यामध्ये आम्हाला आम्हाला निकम पाहिजे, नाही नाही, पण आता परिस्थिती वेगळी वेगळी आहे निकम साहेब, आता तुम्ही राजकारणात आलाय,
अरे काय अरे विरोधक म्हणतात ते मला माहिती आहे ना. तुम्ही सकारात्मक प्रश्न विचारा.
बिलकुल माझा प्रश्न
नाही, हा विरोधक असं म्हणतात, तुमचे विरोधक, मला याच्याने काही नाही फरक पडत. मला न्यायालयामध्ये देखील आरोपीचे वकील बाजू माझ्या विरुद्ध बोलतात की नाही, मी त्याला उत्तर देतो की न्यायालय. आणि तुम्ही तुमच्या लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही काही प्रश्न वेडे वाकडे विचारायला लागले, त्यालाही उत्तर देतो की नाही, देतो की नाही? हा, मग आता मग हे असं
दोघांमधलं हे नातेसंबंध जुने आहेत.
प्रसार माध्यम लक्षात घ्या, ही समाजाला एक विशिष्ट वळण देतात, समाजापुढे आरसा ठेवतात. हा तुम्हाला अधिकार आहे, माझं खरोखर चुकलं असेल, माझा अंतर्गत हेतू वाईट असेल तर तुम्हाला टीका करण्याचा अधिकार आहे. पण नसताना विरोधक असं म्हणतात मग तुमचं काय, मला त्याला उत्तर द्यायची आवश्यकता वाटत नाही.
आता आता ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांची जी न्यायिक कारकीर्द आहे ती लक्षात घेता एका प्रश्नाचं मला उत्तर हवं आहे.
जरूर.
तुम्ही गेले इतके दिवस भारतीय जनता पार्टीचा कार्यकाळ पाहताय, आता उमेदवार झालेला आहात. तुम्ही असं म्हणता की देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला हा पक्ष भावला. याच पक्षावर आक्षेप असा आहे की या पक्षानं न्यायव्यवस्था ही भाजपालय केली, न्यायालय भाजपालय केली. तुम्हाला वैयक्तिकरित्या भारताची न्यायव्यवस्था आजही सार्वभौम आणि स्वतंत्र आहे असं वाटतं?
राजकारणात किती दिवस येऊन झाले? चार दिवस. तुम्ही म्हणतात ही अशा खाली झाली, मी आता तपासून बघेल ना, मला येऊ द्या, तुम्ही मला निवडून द्या, मग हा प्रश्न विचारा काय मत आहे तुमचं. आज अगोदरच मी असं म्हणायचं, असं वाटतं तसं वाटतं, नाही वाटत.
काम करताना अनुभव काय होता? जी
नाही नाही काय तुम्ही म्हणाल की भाजपचे कॅन्डिडेट म्हणून, तर मला येऊ द्या, राजकारणात येऊ द्या, तुम्ही निवडून द्या मला, मग मला हा प्रश्न विचारा, मग मी तपासून तुम्हाला सत्य काय ते सांगेल.
ठीक आहे. मग निकम निकम साहेबांना निवडून द्यायचं असेल तर पाच कोणते मुद्दे आहेत ज्याच्यासाठी त्यांना मतं दिलं पाहिजे?
तुम्ही प्रेम करा, बघा, हा एकच मुद्दा घ्या, बाकीचे काहीच मुद्दे घेऊ नका. मग म्हटलं तुम्ही आमचे विरोधक जे उचलतात ना त्यावर जे सारासार विवेक बुद्धी तुम्ही लावा आणि तुम्हाला वाटतं का ते मुद्दे योग्य आहेत का? नाही नसेल वाटत सोडून द्या, एकच मुद्दा.
तुमच्या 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 प्रचारामध्ये हिंदुत्व हा मुद्दा असणार असं कळतं आहे, तुम्ही त्यावरही भर देत आहात?
मी अजून चार दिवसामध्ये काय काय गोष्टीचा अभ्यास करू, मी सगळे आता मी लोकांना ओळखी माझ्या आहेत की नाही मी हे तपासून बघतो. त्यांनी मला एका डिफरंट रोलमध्ये बघितलेलं आहे, या रोलमध्ये, कारण असं आहे की या रोलमध्ये मी त्यांना कसा वाटतो, Modi सरकारने काय काय कामगिरी केलेली आहे ती मी आत्मसात करून लोकांपुढे मांडलेली आहे आणि मांड मांडणार आहे, अजून मांडतच चाललेलो आहे. तर हे सगळं मला हे लोकांच्या समोर ठेवायचं.
चार चार दिवसातला राजकारणाचा अनुभव काय?
हा हा प्रश्न फार चांगला आहे. खरोखर असं मन होतं काय राजकारण, लोक असं लोक इतके प्रेम काही असतात, काही प्रेम करणारे, आणि जी कोल्हेकही सुरू कोल्हेकुई सुरू झाली ती मग त्या वेळेला मन विषय वाटलं हे काय, हे म्हणजे आता असा हा एक गोबेल्स प्रोपोगंडा जो असतो ना, हा मोठ्या प्रमाणात करण्यात येतो, हे मी समजू शकतो.
पण तुम्हाला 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 सवय आहे त्याची, वकील असताना सुद्धा तुमच्यावर टीका टिप्पणी होत होती.
नाही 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 वकील असताना मला अशा तऱ्हेचे आरोप कधी केले जात नव्हते, लक्षात घ्या. न्यायालयात जे कोर्टात त्यांचा आरोपीचा वकील करतो तो न्यायालयीन मुद्द्याला धरून असतो, हे असं नसतं त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी.
बर,
पण मला त्याचं वाईट वाटत नाहीये, तो त्यांना अधिकार आहे, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, विरोधकांना टीका करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी कशा प्रकारे टीका करावी हा त्यांचा बुद्धीचा प्रश्न आहे. परंतु एक गोष्ट मात्र मी निश्चित सांगतो की आपल्या देशाची आज प्रतिमा ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती फार वेगळी जाज्वल्य अशी झाली, हे कोणीही कबूल करेल. कारण आज भारताचा एक नावाचा दबदबा निर्माण झाला आहे जो यापूर्वी कधी झाला नव्हता, की आज भारताला कोणी हलकं सलकं घेत नाही. भारत आणि रशियाची रशियाची मैत्री आहे, युक्रेनची मैत्री आहे, परंतु आपण दोघांनाही काही दिवस युद्ध थांबवून सांगून आपण आपले विद्यार्थी तिकडनं घेऊन आलो. पाकिस्तानच्या त्या तहाच्या दरम्यान विद्यार्थी गेले. हा आंतरजातीय धर्मभाव. कतारच्या न्यायालयाने आपल्या पाच माजी एक्स नेव्ही ऑफिसरला शिक्षा दिली होती, त्यांना पंतप्रधानांनी राजनयनाचा वापर करून तिथून राजाखाना त्यांना घेऊन आणले. म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत की जे देशाच्या सुरक्षिततेला, पाकिस्तानला सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर दहा वर्षात देशामध्ये कुठेही बॉम्बस्फोट झाले नाहीत, कुठे अतिरेकी हल्ले झाले नाहीत. ठीक आहे ना, या गोष्टी काही महत्वाच्या नाही का? महत्वाच्या आहे. आता दुसरी बाजू आपण जर बघितली तर दुसऱ्या बाजूला आपल्याला विचार करावा लागेल की काय चुकलं यांचं, काय नाही चुकलं. माझा प्रयत्न हाच राहील की संसदेमध्ये Modi सरकारचे हात आपला देश सक्षम करण्याकरता अधिक कसे बळकट करता येतील, माझा खारीचा वाटा त्यात काय असू शकतो हे मी तपासणार आहे.
पण याच्या याच्याच बरोबर तुमच्या विरोधामधला जो उमेदवार आहे किंवा जी आघाडी आहे ती सातत्यानं एक बाब अधोरेखित करायचा प्रयत्न करते की मोदींना घटना बदलायची आहे, राज्यघटना त्यांना ठेवायचीच नाहीये, चारशे लोक त्याचसाठी हवी आहेत.
आजच्या समोर आणि कॅमेरा समोर सांगतो की घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना ज्या पद्धतीने बनवली आहे त्या घटनेचा ढाचा कधीही बदलता येणार नाही. लक्षात घ्या, यापूर्वीच्या सरकारने, काँग्रेस सरकारने देखील घटनेमध्ये काही दुरुस्त्या केल्यात, त्या दुरुस्त्या योग्य का नाही, पण घटनेचा ढाचा नाही बदलता येणार. आता जी काही विरोधकांकडून भीती व्यक्त करण्यात येते की घटना बदलली जाईल, हे केलं जाईल, रद्द केलं, असं काही होणार नाही. पंतप्रधानांनी ही बाब स्पष्ट केली आहे की घटना बदलली जाणार नाही. आणि म्हणून आणि आता तुम्ही मला पाठवा ना, मी आहे ना तिथे, मग
बिलकुल तसा प्रयत्न झाला तर निकम हे त्याला विरोध करतील.
ते दिसेल मला काय आहे तिथे.
मी आज इथे बोलून काही भावेत फायदा नाहीये, तुम्हाला दिसणारच ती गोष्ट. पण एक गोष्ट मात्र निश्चित सांगतो, घटना ही आपली बदलली जात नाही, जाणार नाही.
याच प्रवासाच्या दरम्यान तुमच्या आजवरच्या सगळ्या केसेस आपण जर पाहिलं तर त्यातली एक आणखीन महत्वाची केस आहे ज्याची चर्चा सध्या खास करून होतीये, ती आहे खैरलांजीची केस. आणि असं म्हटलं जातं की त्यावेळेला जर शक्य असतं तर Ujjwal Nikam यांनी अॅट्रॉसिटी पण लावून दाखवली असती, ती लावू दिली नाही वगैरे वगैरे वगैरे.
नाही नाही लावू दिली नाही म्हणजे लावलेलीच होती अॅट्रॉसिटी कायदा. अहो अॅट्रॉसिटी कोर्टाने काय ग्राह्य धरलं, त्यांचा खून झाला, फाशीची शिक्षा मोठी महत्वाची का अॅट्रॉसिटी मध्ये चार पाच वर्षाची शिक्षा महत्वाची आहे? तुम्ही सांगा ना प्रसाद, कुठली महत्वाची शिक्षा?
फाशी फाशी होणं ही अंतिम शिक्षा आहे आपल्याकडची.
फाशी ही अंतिम शिक्षा आहे. फाशीची शिक्षा आठ लोकांना झाली. आता अॅट्रॉसिटी मी लावला नाही असं नसला प्रकार नाहीये. कोर्टाने निर्णय दिला की त्यांचा खून भैयालाल भोतमांगे, त्याची बायको सुरेखा आणि मुलं यांचा खून ते दलित वर्गातले होते म्हणून झाला नाही, असं म्हणून अॅट्रॉसिटी लागत नाही, असं कोर्टाचा निर्णय. त्याच्यावर मी युक्तिवाद लेखी देखील केलेला की अॅट्रॉसिटी कसा लागतो, कोर्टाने ग्राह्य धरला नाही. बरं, कोर्टाने नाही ग्राह्य धरला, अपील केलं त्या आठ आरोपीच्या फाशीवाल्यांनी उच्च न्यायालयात गेलं.
उच्च न्यायालयात गेले.
आता उच्च न्यायालयात गेलं तर हा आरोप तिथे माझ्यावरती काही लोकांनी केला, त्याच्यामुळे मी काय झालं, नर्वस झालो, प्रामाणिकपणे नर्वस की बुवा हे वृथा खोटे आरोप करतात, जीवाचं रान करून मी यांना फाशी मिळवली आणि अॅट्रॉसिटी लावला नाही म्हणून काही लोकांनी कोल्हेकुई केली केली. मी उच्च न्यायालयात गेलो नाही, सीबीआय गेलं. मग सीबीआयने का नाही अपील केलं हा प्रश्न विचारला प्रसाद?
बिलकुल. त्यावेळी चे मास्टर जे कोणी असतील,
बिलकुल काय सीबीआयचे म्हणजे काँग्रेसवालेच होते, का विचारलं का नाही आपण प्रश्न? नाही विचारला. तुमचे हे जे बोलतात त्यांनी प्रश्न उपस्थित केला का की सीबीआयने अॅट्रॉसिटी लागला नाही याबद्दल अपील केलं का? नाही केलं. तुम्ही प्रश्न विचारत नाही. तुम्हाला असं आहे की उज्ज्वल निकमांची जर तुम्हाला अलर्जी होत असेल तर त्याला माझा नाही, अँटी ऍसिड घेऊन टाका, दुसरं काय सोल्युशन आहे?
तुम्ही विरोधकांना एक एक अँटासिडची गोळी वाटणार आहात असं दिसतंय आता.
नाही, मी काही वाटणार नाहीये, त्याच्या त्याचा बुद्धीचा प्रश्न आहे, विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. पण उज्ज्वल निकमांनी अॅट्रॉसिटी लावू दिलेली, मग सोनई दलित हत्याकांडमध्ये मी शिक्षा दिली, त्याचं काय? मी दलितांकडनं तीन दलितांकडनं हुबवतो ना, त्याच्यात आठ आरोपींना फाशी दिले, त्याचे गोडवे नाही का? पण नका जाऊ ना, मी म्हणते नाही, माझा कार्याचा भाग होतो, परंतु त्याच्यात फाशी शिक्षा झाली. दलित साहित्य संमेलन मोठं सोलापूरला झालं, उद्घाटक म्हणून मला सगळ्या दलित साहित्यिकांनी बोलवलं. हा विचार म्हणजे जी तुम्ही इमेज, जे परसेप्शन तयार करण्याचा प्रयत्न काही लोक करतात या निवडणुकीच्या निमित्त, हे चुकीचं आहे प्रसाद. याच्यामुळे काय होईल की अशा रीतीने जातीय द्वेष निर्माण करणं हे केव्हाही वाईट असतं. मी स्पष्ट सांगतो, मी जेव्हा केसेस चालवले आहेत ना, मी कधी जात धर्म पंथ कोणाचं बघितलेलं नाही.
Ujjwal Nikam आता मुंबईतले उमेदवार आहेत आणि एक Marathi माणूस म्हणूनही त्यांच्याकडे पाहून मला थेट प्रश्न विचारावा असा वाटतो की तुमच्या मतदारसंघातच मातोश्री आहे, तुमच्या मतदारसंघातच मातोश्रीत राहणारे ठाकरे पंजाला मतदान करणार आहेत. वाटतं असं एकदा जाऊन सांगावं ठाकरेंना की बाळासाहेबांचे वंशज आहात, पंजाला मतदान करू नका?
लोकशाही राज्यामध्ये प्रत्येक मतदाराला बोलण्याचं फ्रीडम आहे, लिहिण्याचं फ्रीडम आहे, वागण्याचं फ्रीडम आहे विदिन लिमिटेड स्पिअर. आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या मताप्रमाणे तसं बोललेत, त्याचं मला वाईट नाही वाटत.
पण एक वकील वकील म्हणून उत्तर लागेल,
नाही नाही, असं प्रत्येक लोकशाहीमध्ये त्यांना पूर्णपणे आपलं मत कोणाला द्यायचं हा पूर्णपणे त्यांना अधिकार आहे.
पण ते सार्वजनिक करण्याचा अधिकार नाहीये.
हा, हे थोडंसं चुकलं की तसं सार्वजनिक त्यांनी बोलायला नको, पण ठीक आहे ना, मनातला भाव जो असतो तो त्यांनी बोलून दाखवला, त्यात गैर काही नाही.
पण या सगळ्या सगळ्या प्रवासामध्ये वकिलीतून राजकारणापर्यंत मध्ये एक टप्पा आला होता पद्मश्री सन्मानाचा. अभिमानास्पद बाब आहे. इतके वर्ष न्यायिक पातळीवर काम केल्याच्या नंतर आपल्याला गौरवलं गेलं. तो क्षण कसा होता आणि त्यावेळेला तुम्हाला सर्वात जास्त आठवण कोणाची आली?
हा त्यावेळेला मला माझ्या आई वडिलांची आठवण आली, कारण ज्या उद्देशाने त्यांनी मला वाढवलं, ज्या उद्देशाने मला शिकवलं, त्यांची मला आठवण आली. कारण त्यांनी मला एकच सांगितलं होतं की सत्य बोलायचं. आणि आई वडिलांची शिकवण, माझी आईने तर स्वातंत्र्य युद्धात भाग घेतला होता. पत्री सरकार म्हणजे त्यावेळेला आई कोल्हापूरची, पत्री सरकार नाना पाटलांचं होतं, ब्रिटिशांच्या विरुद्ध वागत होतं.
बिलकुल
पण आईने कधी स्वातंत्र्याचा तो पेन्शनची स्कीम करताही अर्ज केला नाही, कारण वडिलांनी सांगितलं तर नाही करायचं, तुला काय गरजू काही नाही आहेस तू, जे गरजू असतात त्यांना देणं योग्य राहील. त्याच्यामुळे she did not accept anything, any beneficiaries. तर हे माझ्या कार्याची पावती आहे आणि सगळ्यांचे शुभेच्छा महाराष्ट्रातील तमाम जनतेचे. आजही कुठे गंभीर गुन्हा घडला, खून झाला, तर लोक मोर्चेकडून माझ्या नावाची मागणी करतात.
जी.
आता याच्यावरही काही विरोधक म्हणतात की चांगली केस असली तर निकम घेतात. आता काय सांगायचं, काय तुम्ही आणि तुम्ही मला विचारता असं तुमच्या विरुद्ध आरोप आहे, अरे काय असू दे आरोप चालायचं,
चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. वेळेची मर्यादा आहे, मला कल्पना आहे त्याची, तुम्हालाही प्रचारात फार वेळ आम्हाला देता येणार नाहीये, पण एक प्रश्न निश्चित विचारेल, पूनम महाजनांना एक फोन करणार?
मी करणार आहे. पूनमच्या पूनमचे माझे संबंध खरोखर चांगले आहेत त्यांचे, आणि त्यांना प्रमोद महाजनच्या हत्येनंतर मी ते माझ्याकडे नेहमी येत होते, साक्ष कशी असावी, काय असावी. मी त्यांना फोन करणार आहे आणि मला वाटतं की त्या भेटतील देखील, आणि मी खात्री आहे की प्रचाराला देखील माझ्या ते येतील.
बिलकुल.
आमच्या शुभेच्छा आहेत. तुमच्या प्रचारावर आमचं अत्यंत बारीक लक्ष आहे आणि यानंतर आपण परत भेटत राहू. तुर्तास धन्यवाद.
जरूर जरूर जरूर.
अगदी विशेष विशेष मुलाखतीच्या या सत्रामध्ये तुर्तास इतकंच.
Thank you.
आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.